उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कुठेही गाफील राहता कामा नये. एक हात जोडून विनंती फक्त शिंदे साहेबांना आहे, आपल्या भाजपच्या नेत्यांना सांगा, आपल्या हात जोडून विनंती आहे. मला माहिती आहे कोण बोलणार नाही या विषयावरती. मला घेऊन जा मोदी साहेबांकडे, शहा साहेबांकडे, मी सांगेन की साहेब वेळेवरती एकनाथ शिंदेचे जसे भाजपचे दोन महिन्याआधी उमेदवार दिले तसे शिंदे साहेबांचे पंधरा उमेदवार दोन महिन्याआधी दिले असते आज चित्र वेगळं दिसलं असतं, आज चित्र वेगळं दिसलं असतं. माझी भावनाताई खासदार म्हणून दिल्लीत गेली असती. माझा पाटील कुठं आहे, हेमंत कुठं आहे, माझा हेमंत दिल्लीत गेला असता. माझा नाशिकचा आमचा दिल्लीत गेला असता गोडसे. पण एकदा शिवसेनेचा उमेदवार एकनाथ शिंदेंनी जाहीर केला की भाजपची मंडळी उठली, आमची जागा, आमची जागा, आमची जागा हवे. हे काय भानगड काय साहेब, हे थांबवा शिंदे साहेब, नाही तर मला घेऊन जा, मला घेऊन जा, मला घेऊन जा. आणि म्हणून
मला वाटतं Ramdas Kadam हे एक ज्येष्ठ आणि जबाबदार नेते आहेत. त्यांनी प्रसार माध्यमांशी किंवा जाहीर मेळाव्यात महायुतीमध्ये वितुष्ट निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य करणं योग्य आहे असं मला वाटत नाही. उणीदुणी काढायची झाली तर प्रत्येक पक्ष त्या ठिकाणी अशा प्रकारच्या एकमेकांविषयीच्या उणीदुणी काढतील आणि त्यातनं महायुतीमध्ये त्या ठिकाणी विसंवाद होऊ शकतो आणि त्याच्यामुळे अशा गोष्टी चार भिंतीत तिन्ही पक्षाच्या समन्वय बैठकांमध्ये त्या ठिकाणी चर्चा व्हायला पाहिजे. मला वाटतं रामदास कदमांसारख्याने असं बोलणं म्हणजे आश्चर्यकारक आहे.